या समितीची जी आहे थोडक्यात शाळा व्यवस्थापन आपल्याला या मुद्द्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीची आपल्याला या ठिकाणी पार्श्वभूमी आपल्याला पाहिजे आहे. त्यानंतर ही जी समिती आहे या समितीचा आपल्याला कार्यकाल सुद्धा पाहायचा आहे. त्यानंतर शिक्षण हक्क कायदा, शाळा व्यवस्थापन समिती ही महत्वाची का याचं सुद्धा आपल्याला सविस्तर वर्णन या ठिकाणी केलं जाईल. शाळा व्यवस्थापन समितीची स्थापना, सदस्य निहाय प्रत्येक सदस्याची काय भूमिका असेल, या प्रत्येक सदस्याचं जी कार्य आहे त्या कार्याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडक्यात माहिती घ्यावायची आहे. त्यानंतर केंद्रप्रमुख यांनी शाळा व्यवस्थापन समितीचा घ्यावयाचा आढावा याविषयी सुद्धा थोडक्यात माहिती घेऊ. शाळा व्यवस्थापन समिती आहे, शाळा व्यवस्थापन समिती आपल्याला दर दोन वर्षांनी आपल्याला त्याचं पुनर्गठन करायचं असतं. मग असा एक मुद्दा निर्माण होतो की समजा आज माझी यावर्षी मी शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्घटना तयार केली आणि समजा त्याच ते जे विद्यार्थी शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील भाग क्रमांक चार कलम एकवीस शाळा समिती शाळेला मदत व सहकार्य करेल. शाळा व्यवस्थापन समिती या समितीचा कार्यकाल प्रत्येक शाळेत स्थापन करण्यात आलेली शाळा व्यवस्थापन समिती अस्तित्वात आल्याच्या दिनांकापासून दोन शैक्षणिक वर्षासाठी अस्तित्वात राहील. त्यानंतर त्या समितीचे पुनर्गठन करण्याची जबाबदारी ही शाळा समितीचे सचिव, शाळा समितीचे सचिव कोण असतात? शाळेचे मुख्याध्यापक यांची ही जबाबदारी राहील, हे लक्षात ठेवा. पूर्ण ही जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकाची आहे. दोन वर्ष झालं, दोन वर्ष झाल्यानंतर आपल्याला नव्वद दिवसाच्या आत शालेय व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करणं हे अतिशय आवश्यक आहे. केल्यानंतर समितीचे अध्यक्ष असतील. थोडक्यात सखी सावित्री समितीचे हे अध्यक्ष हे आपले जे शालेय व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष आहेत तेच अध्यक्ष ह्या सुद्धा समितीचे असतील. शाळेतील महिला शिक्षकांना आपल्याला प्रतिनिधित्व द्यायचे. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी हे एक सदस्य असतील, समुपदेशक सदस्य, वैद्यकीय क्षेत्रातील एखादा तज्ज्ञ व्यक्ती.
अध्ययन निष्पत्तीवर भर. मुले कसे मूल कसं शिकते, मुलाची शैक्षणिक पातळी कशी ओळखावी आणि त्यानुसार नियोजन कसे करावे.
तू म्हणजे जा माग काहीच नाही काम. हां.
आणि शिक्षकांसाठी शिक्षकांचे व्यासपीठ, शिक्षकांमधील नेतृत्व विकास करण्यासाठीचे व्यासपीठ आणि नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमांची देवाणघेवाण या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी माळी सरांना ऐकलंय, कापसे सरांना, नागरगोजे सरांना देखील आपल्याला ऐकायचंय. आणि शिक्षण परिषद सत्र विभाजन, पालक सहभाग, शाळा व्यवस्थापन समिती आणि समुदाय सहभाग यामध्ये मासिक नियोजन, प्रत्येक महिन्याचं नियोजन त्यामध्ये आहे. आढावा आहे, केंद्रातील सर्व शाळांची गुणवत्ता संदर्भात आढावा, वर्गातील चांगल्या बाबी व वर्ग प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी याची मांडणी, शाळांनी मांडलेले उपक्रम, वर्ग प्रक्रियेच्या माध्यमातून आलेल्या अडचणी यावर शिक्षण परिषदेत चर्चा होणं अभिप्रेत आहे. अध्ययन निष्पत्तीवर आधारित मासिक नियोजन जून महिन्यापासून शिक्षण परिषदेत.
तुम्ही म्हणाल बाबा इंडियन आयडॉल म्हणजे काय, तर एक आयडॉल शिक्षक आपल्यामध्ये इथं बसलेले तुम्ही सगळे आयडॉलच आहात. फक्त आपण काय करतो, आपण वर्गामध्ये अध्यापन करत असताना आपण त्याचे पुरावे ठेवत नाही. आता आपण काही शैक्षणिक साधनं किंवा व्हिडिओ तयार करतो, मग हे शैक्षणिक साधनं किंवा व्हिडिओ आपण हे काय करत नाहीत, त्याचं जतन करत नाहीत, ज्या त्या शैक्षणिक वर्षामध्ये आपण ते ठेवत नाहीत. ते न ठेवल्यामुळं मग आपण आयडॉल शिक्षक ठरत नाहीत. आपण कार्य त्यांच्यापेक्षा चांगलं करतो. आता इथं बसलेले मला सर्वांची नाव माहिती आहेत, तुम्ही वर्गामध्ये आपण काय कुठल्या पद्धतीचं अध्यापन करतो ते सुद्धा माहिती आहे. काही जणांचे मी व्हिडिओ पण पाहिलेले आहेत. थोडक्यामध्ये यावर्षी नाविन्यपूर्ण शिक्षणाचा उपक्रम विद्यार्थ्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता, त्याची जी काही क्षमता आहे ती विकसित झाली पाहिजे आणि ती विकसित करण्यासाठी एक शिक्षकांना प्रोत्साहन म्हणून हा पुरस्कार यावर्षी देण्याचं ठरवलेलं आहे. पुरस्कार म्हटलं तर त्याचे काही सात ते आठ काय येतात बाबी येतात, ते निकष आहेत. त्या निकषामध्ये जर आपण पात्र ठरलो तर शंभर टक्के आपण आयडॉल.
छत कबूतरों को बिगाड़ देती है। ये भारतीय न्याय ये भारतीय मुजरिम इतने भी खराब नहीं है। ये भारत के गुनहगार जो जेल में बंद है वो इतने भी खराब नहीं है। सजा न देकर अदालत उन्हें बिगाड़ देती है, सजा ना देकर अदालत उन्हें बिगाड़ देती है। न्याय व्यवस्था पर व्यंग्य था। ये छोटी छोटी बातें मनुष्य मनुष्य के एक कुएं से कहा, अरे कुएं तेरी क्या औकात है मेरे सामने। देखो कुएं का जवाब सुन लीजिएगा और अच्छा लगे तो समर्थन दीजिएगा।
नदी ने कहा कि तुम्हारी क्या औकात है? कुएं ने जो जवाब दिया है उसे सुन लीजिएगा। ठहराव और भटकाव में कुछ तो अंतर होगा. ठहराव और भटकाव में कुछ तो अंतर होगा. और कुएं ने जवाब देते हुए कहा कि तुम ऊपर से निकलती हो नदी, नीचे की ओर जाती हो और समुंदर को मिलती हो, मीठे से तुम तो खारी बन जाती हो. मैं तो नीचे से ऊपर उठता हूं और मीठा का मीठा रह जाता हूं. मैं तुम्हारे जैसा रंग रूप बदलने वाला गिरगिट नहीं हूं, मैं तो मीठा का मीठा रह जाता हूं. ए नदी, तुम अपने आप, अपने ऊपर इतना घमंड कर रही हो, मेरा तो पानी इतना मीठा है, प्यासा मेरे पास आकर पानी पीता है और तुम प्यासे के पास चली जाती हो. ये है तुझ में और मुझ में अंतर है. संकलित मूल्यमापन एक, संकलित मूल्यमापन दोन, तीन परीक्षा.